मका पिकावरील लष्करी अळी कंट्रोल करणारी मार्केटमधील जबरदस्त कीटकनाशक आहे. चला तर पाहूया. मित्रांनो, जर प्रादुर्भाव कमी असेल तर तुम्ही अलिकासारखे कीटकनाशक वापरू शकता. वापराची मात्रा आहे 80 मिली प्रति एकर, किंवा तुम्ही प्रोक्लेम वापरू शकता. वापराची मात्रा आहे 88 ग्रॅम प्रति एकर. डेलिगेट देखील एक खूप चांगलं कीटकनाशक आहे, ज्याची वापराची मात्रा आहे 180 मिली प्रति एकर. हे झालं प्रादुर्भाव कमी असताना, परंतु मका पिकावरती लष्करी अळीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर मात्र तुम्ही हमला 550 निवडू शकता. वापराची मात्रा आहे 400 मिली प्रति एकर. तुम्ही कोराजन निवडू शकता. वापराची मात्रा आहे 80 मिली प्रति एकर. प्रोफेक्स सुपर देखील खूप चांगला पर्याय आहे. वापराची मात्रा आहे 500 ते 600 मिली प्रति एकर. तुम्ही अँप्लिगो वापरू शकता. वापराची मात्रा आहे 100 मिली प्रति एकर, किंवा तुम्ही फेम नावाचं कीटकनाशक निवडू शकता, ज्याची वापराची मात्रा आहे 40 ते 50 मिली प्रति एकर. मित्रांनो, कीटकनाशकाची निवड करताना आपला प्लॉट किती दिवसाचा आहे, त्याची वाढ किती आहे किंवा त्याच्यावरती प्रादुर्भाव किती टक्के आहे, या सर्व गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं असतं. आणि शक्यतो जर एका फवारणीमध्ये रिझल्ट नाही आला तर तुम्हाला 8 ते 10 दिवसानंतर कीटकनाशक बदलून त्या ठिकाणी दुसरी फवारणी करणं गरजेचं असतं. चला तर मग दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद.